सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. श्री रामनवमी निमित्त शिर्डीत राबवण्यात आलेल्या विशेष मोहिमेदरम्यान ताब्यात घेतलेल्या भिक्षेकरूंपैकी 4 जणांचा नगरच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. मृत झालेल्यांपैकी एकाचे सोमवारी तर उर्वरित तिघांचे बुधवारी शवविच्छेदन करण्यात आले. आता शवविच्छेदनानंतर मृतांच्या रासायनिक विश्लेषणाकडे सर्वांच्या नजरा लागल्या असून त्यात मृत्यूचे कारण स्पष्ट होणार आहे. दरम्यान या प्रकरणाची नेमण्यात आलेल्या चौकशी समितीचा अहवाल पुढील आठवड्यात सोमवारपर्यंत अपेक्षित असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागोराव चव्हाण यांनी दिली आहे. नगर जिल्ह्यात पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांना आता राज्य सरकारच्या वतीने ई पीक पाहणी सक्तीची करण्यात आली आहे. नगर जिल्ह्यात आंबिया बहार फळपीक विमा योजनेत 2331 शेतकऱ्यांनी अर्ज केले असून या सर्वांना ई पीक पाहणी करण्याचे आवाहन कृषी विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. पुनर्रचित हवामान आधारित विमा योजना 12 जून 2024 पासून राबवण्यात येत असून या योजनेत राज्य सरकारच्या वतीने भारतीय कृषी विमा company, Bajaj general insurance company, future general insurance company आणि युनिव्हर्सल जनरल इन्शुरन्स कंपनी यांना सहभागी करून घेण्यात आले आहे. संगमनेर सहकारी साखर कारखान्याने जाणीवपूर्वक सभासद मतदारांच्या शेअर्स रक्कम भरून न घेणे तसेच मयत सभासदांच्या वारसांची नोंद न करणे आणि अकोले तालुक्यातील 2000 सभासदांना निवडणुकीत उभे राहण्याचा अधिकार नसल्याच्या तक्रारी मोठ्या स्वरूपात प्राप्त झाल्याने सहकार चळवळीतील तत्वाची होत असलेली पायमल्ली लक्षात घेऊन यंदाची संचालक मंडळाची निवडणूक न लढविण्याचा निर्णय सर्वानुमते घेतले असल्याची माहिती आमदार अमोल खताळ, ज्येष्ठ नेते बापूसाहेब गुळवे, वसंतराव गुंजाळ व संतोष रोहम यांनी दिली आहे. विसापूर येथील भिक्षेकरी गृहात मयत झालेले शिर्डीजवळील पिंपळस येथील सारंगधर वाघमारे व शिर्डीतील इसार शेख यांच्या नातेवाईकांनी या दोघांच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करत मयत वाघमारे यांचा मृतदेह शिर्डी पोलीस ठाण्यात आणून ठिय्या आंदोलन केले. इसार शेख व सारंगधर वाघमारे यांच्यासह 50वर व्यक्तींना गेल्या आठवड्यात शिर्डीत भिक्षेकरी म्हणून पकडण्यात आले होते. येथे त्यांची वैद्यकीय तपासणी केल्यानंतर राहता न्यायालयाने पुरुष भिक्षेकऱ्यांची रवानगी विसापूर येथील शासकीय भिक्षेकरी गृहात केली होती. तेथे काही भिक्षेकऱ्यांची प्रकृती खालावली आणि त्यानंतर जिल्हा रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आले होते. तेथे 4 जणांचा मृत्यू झाला. त्यात सारंगधर वाघमारे व इसार शेख यांचेही दुर्दैवी निधन झाले.
नगर शहराच्या मध्यवर्ती भागात लालटाकी येथे असणाऱ्या जिल्हा परिषद कर्मचारी वसाहतीची दुरावस्था झाली असून ही जागा गवत आणि वेडेबाबळींच्या विळख्यात सापडली आहे. एकेकाळी कर्मचाऱ्यांसाठी नंदनवन असणाऱ्या या जागेत आता फक्त रिकाम्या इमारती असल्याचे दिसत आहे. दरम्यान या ठिकाणी असणाऱ्या कर्मचारी इमारतीची दुरुस्ती करून त्या ठिकाणी गरज असणाऱ्या कर्मचाऱ्यांना निवाऱ्याची सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी होत आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पाथर्डी तालुक्यातील मोहज देवढे येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेमध्ये 14,10,369 रुपयांचा अपहार झाल्याचे धक्कादायक प्रकरण उघडकीस आले आहे. संस्थांचे तत्कालीन सचिव सुरेश दत्तात्रय देशमुख यांनी ही रक्कम वैयक्तिक फायद्यासाठी वापरल्याचे लेखापरीक्षणातून निष्पन्न झाले आहे. हा अपहार 1 एप्रिल 2022 ते 31 मार्च 2024 या कालावधीत करण्यात आलाय. सचिव देशमुख यांनी सचिव पदाची जबाबदारी पार न पाडता संस्थेचे विद्यमान संचालक मंडळ तसेच जिल्हा बँकेच्या शाखेला कोणतीही माहिती न देता व्यवहारातील मोठी रक्कम योजनाबद्धरित्या वळवली आहे. या प्रकरणी लेखापरीक्षक शशिकांत सुखदेव थोरात यांनी मंगळवारी पाथर्डी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या तक्रारीनुसार देशमुख यांच्या विरोधात फसवणूक व विश्वासघाताच्या कलमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. भरधाव वेगाने आलेल्या दुचाकीस्वार तरुणाने समोर असलेल्या विजेच्या खांबाला जोराची धडक दिल्याने तरुण जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. सदर घटना ही राहुरी तालुक्यातील राहुरी टाकळी मिया रस्त्यावर मिया साहेब बाबा यांच्या पादुका नजीक घडली आहे. मयत तरुणाचे नाव समाधान सिद्धार्थ इसावे असे आहे. समाधान इसावे हा तरुण श्रीरामपूरला आपल्या बहिणीकडे भेटायला गेला असल्याचे सांगण्यात आले. समाधान याचा पुढील महिन्यात विवाह ठरवण्यात येणार होता. अपघात झाल्यानंतर रुग्णवाहिकेतून या तरुणास राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात आणले व त्यानंतर मयताचे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. शिर्डी येथे गर्दीचा फायदा घेऊन चेन स्नॅचिंग करणाऱ्या टोळीतील 2 आरोप्यांसह सराफसह ताब्यात घेतले व पोलिसांकडून 3,20,000 रुपये किमतीचा सोन्यासह 4 गुन्हे उघडकीस करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय. फिर्यादी रामप्रसाद पुटुराव हे साईबाबा पालखी मिरवणुकीमध्ये शिर्डी येथे असताना अज्ञात आरोपींनी त्यांच्या गळ्यातील सोन्याची चेन चोरून नेली. याबाबत शिर्डी पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस अधीक्षकांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना तपास करण्याचा आदेश दिला.
तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीने गत आर्थिक वर्षात उल्लेखनीय कामगिरी करत 426 कोटी 40 लाख 874 रुपयांचे उत्पन्न मिळवले आहे. यातून खर्च वजा जाता बाजार समितीला 2 कोटी 8 लाख 92 हजार 415 रुपयांचा निव्वळ नफा झाला आहे, अशी माहिती सभापती किसनराव रासकर यांनी माजी सभापती बाबासाहेब तरटे यांना दिली. कांदा खरेदी विक्रीसाठी प्रसिद्ध असलेल्या या बाजार समितीने पारदर्शक आणि शेतकरी हिताला प्राधान्य देणारा कारभार करीत ही यशस्वी कामगिरी केली आहे. अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या आर्थिक वर्ष 2024-25 या खर्चाचा हिशोब अंतिम करण्याचे काम अद्याप सुरू असून 30 मार्च अखेर 48 कोटी रुपयांचा निधी अखर्चित राहिला आहे. दरवर्षी निधी अखर्चित राहण्याची परंपरा यंदाही कायम राहिली असली तरी मागील वर्षाच्या तुलनेत यंदा अखर्चित निधीचे प्रमाण काहीसे कमी आहे. जिल्हा परिषदेला मंजूर निधीच्या खर्चाची मुदत संपल्यानंतरही जुळवाजुळव सुरू असल्याने यात काही बदल होण्याची शक्यता आहे. तरीही निधी पूर्णपणे खर्च न होणे हे चिंतेचे बाब ठरत आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.